हे भेटलेलं आहे. बॅग, कॅप, ड्रेस कोड आहे तिचा हा. पुन्हा दुसरं पण भेटलेलं आहे बघा काय काय तिला. आता मग स्कूलला चाललेले, आवरून झालेलं आहे. टिफिन पण घेतलेला आहे तिने. हो का, इकडे टिफिन भरून ठेवलेला आहे तिचा मी. है ना ती? तुला काय आवडतं? फॉर्जन ना?
फॉर्जनच आवडतं.
हा, तिची वॉटर बॅग पण फॉर्जनचीच आहे आणि तुम्हाला सांगते, टिफिन पण फॉर्जनचाच आहे बघा. आहे का?
टिफिन पण फॉर्जनच आहे.
हां, काय झालं, काल सुट्टी असल्यामुळे आज लगेच जायचं म्हटल्यावर जीवावर येतंय, नको वाटतंय जायला स्कूलमध्ये तिला. द्यायचं मग त्याच्यामुळे ती नको नको म्हणत होती. तिला म्हटलं चल, तुला स्कूल बॅग काल भेटलेली होती परवा दिवशी, तर म्हटलं चल आपण घेऊन जाऊया ही. आता ही स्कूल बॅग भेटलेली आहे तिला बघा. हा, हो का, ही पाऊच आहे त्यांचं, पाऊच आहे हा. याच्यात खोडरबर पेन्सिल वगैरे ठेवायची, सगळं त्यांचंच आहे. आणि म्हणजे आपल्या फीमधनंच घेतात काही त्यांचं, म्हणजे काही स्वतःचं नाही देत ती, फीमधनंच घेतात ही. आणि हो, लहान मुलांचं आहे. ऐका, ही ही मोठी आहे काय तू? होय, मोठी आहे बाई माझ्या.
का बघा.
नको, राहू दे, तुला निघत पण नाहीये ती. छोटा घेतलाय मी पाऊस तिला आहे, ह्याच्यात टाकलेला आहे. हा मोठा राहू द्या.
अरे मोठा आहे.
समजायला लागल्यावरती घेईल, आहे का नाही?
मोठा आहे, मोठा बघ की.
हम्म, हम्म, हम्म.
मम्मी.
ठीक आहे, ठीक आहे.
राजा कहाँ चले?
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.